सटाणा बागलाण तालुक्यातील ST महामंडळ बस स्थानकावर नाशिक शहादा प्रकाश मार्गावर मोठा खड्डा असून तो बुजवण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिकांनी आंदोलन केले. ST महामंडळाच्या मध्यभागी मोठे खड्डे असून ते बुजवण्यासाठी प्रशासनाला जाग यावी म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिकांनी आंदोलन छेडले व जिल्हा संघटक लालचंद भाऊ सोनवणे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. ST महामंडळाला नव्या बसेस उपलब्ध करून द्याव्या व बस स्थानक अहवालामध्ये काँक्रिटीकरण किंवा डांबरीकरण करण्यात यावे, ही माहिती जिल्हा संघटक लालचंद भाऊ सोनवणे यांनी दिली. तर यावेळी संदीप सोनवणे व आदी शिवसैनिक आंदोलन केले.
आंदोलन छेडलंय आता कशा संदर्भातलं आम्हाला स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी तेवढं काय
विंचूर प्रकाशा महामार्गावरील ST बसस्थानक आवारातील हा खड्डा गेल्या 2 महिन्यापासून तुटलेला आहे आणि इथं मोठा वेल्डिंग करून सर्व हा खड्डा बुंदण्यात आलेला होता, परंतु आता अतिशय मोठा खड्डा झालेला आहे आणि याकडे प्रशासनाचं अतिशय दुर्लक्ष झालेलं आहे. गेल्या 5 वर्षापूर्वी सुद्धा असाच हा खड्डा झालेला होता. अनेक गाड्या तिथं पडल्या होत्या, अनेक लोकांचे हातपाय मुडले होते. त्यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन केलं होतं आणि त्यांनी तात्काळ दखल घेऊन इथं हा खड्डा वेल्डिंग करून पूर्ववत करण्यात आलेला होता. आता सुद्धा त्यांनी हा या ठिकाणी पूर्ण या खड्ड्याला लोखंडी अँगल लावून वेल्डिंग करण्यात यावी अशी शिवसेनेच्या वतीने त्यांना आम्ही विनंती करत आहोत.
हे नेमकं तुमचं नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे का महामंडळाच्या हद्दीमध्ये?
आता हे महामंडळाच्या हद्दीवाले म्हणतात नगरपालिकेच्या हद्दीत, कोणी म्हणा PWD हद्दीत, कोणाचा जो माणूस येतो तो कुठल्या हद्दीतला असतो का? येणारा माणूस हा पडणारच असतो. मग त्या माणसाचं संरक्षण करणं हे आमचं शिवसेनेचं काम आहे. प्रशासनाने त्याची दखल घ्यावी, त्यांनी तात्काळ करावं.
मागच्या तुम्ही अशी मुद्दा बोलले होते की कॉन्क्रीट करणार किंवा
कॉन्क्रिटीकरणासाठी आणि नवीन ST buses येण्यासाठी आम्ही मोठं आंदोलन उभारलेलं होतं. त्यानंतर हे कॉन्क्रिटीकरणासाठी आता निधी सुद्धा मंजूर झालेला आहे, काम सुद्धा सुरू करणार होते, पण अजून काम चालू झालेलं नाही. आता जुन्या ST आहेत त्या बऱ्याचशा डायरेक्ट उन्हाळ्याच्या पेटून उठून राहिल्या आणि म्हणून आम्ही एक दिवशी निवृत्तीचा कार्यक्रम होता, सेवानिवृत्त, त्यावेळेस आले नव्या ST तात्काळ देण्यात यावे सटाणा अशी तुम्हाला विनंती होता, इशारा देत होता असं आम्ही त्यांना सांगितलं होतं. पण अजून इथं कॉन्क्रिटीकरण झालं नाही, ST आल्या नाही, हा खड्डा सुद्धा बुंदला नाही आणि म्हणून येत्या 8 दिवसात या 2 दिवसात हा खड्डा बुंदण्यात यावं आणि कॉन्क्रिटीकरण आणि नव्या ST त्यांना अन्यथा आम्ही शिवसेना स्टाईलने मोठा चक्काजाम करू अशी त्यांनी
100% भाऊ आपले जिल्हा शिवसेना जिल्हा संघटक नाशिक जिल्हा 100% तुमच्या आमचे स्टार महाराष्ट्र न्यूजच्या वतीने आम्ही तुमची दखल घेऊ. तात्काळ ही बातमी. धन्यवाद.
Sunil Wagh, star Maharashtra news, Satana.